निवडणुकीच्या अगोदर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काही निर्णय घेतले होते ते सर्व निर्णय आता देवेंद्र फडणवीस यांच्या रडारवर आलेले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात घेण्यात आलेले काही निर्णय बदलण्यात देखील आलेले आहेत, तर काही निर्णयांना स्थगिती देण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतलेल्या काही निर्णयांच्या चौकशीचे आदेश सुद्धा दिले गेले आहेत. यावरून आता महायुतीमध्ये आजी आणि माजी अशा दोन्ही मुख्यमंत्र्यांमध्ये शीतयुद्ध सुरू असल्याची चर्चा देखील पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निवडणुकीच्या निकालानंतर संबंध ताणलेले असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे संबंध हे मात्र अधिकाधिक सलोख्याचे होऊ लागलेले आहेत. उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यांवरून ही बाब अगदी ठळकपणे स्पष्ट दिसून आलेली आहे. नेमकं महायुतीमध्ये एकनाथ शिंदेंच्या निर्णय हे कसे रद्द केले जात आहेत जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यांसाठी लिहिलेल्या पत्राचे राजकीय वर्तुळात आता जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. अजित पवार यांनी केलेली विनंती देवेंद्र फडणवीस यांनी अगदी तातडीने मान्य केली. त्यानंतर त्याच दिवशी आदेश सुद्धा जारी करण्यात आले आणि एकनाथ शिंदे यांच्या निर्णयांना स्थगिती देण्यात आली. तसंच त्या निर्णयांची चौकशी होत असताना अजित पवार यांच्या शिफारसींची तातडीने दखल घेतली जात असल्याचं देखील अनेकांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्यावर अनेकांनी आश्चर्य देखील व्यक्त केलेलं आहे. अतिरिक्त मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर यांना उत्पादन शुल्क विभागातून कार्यमुक्त केलं. फडणवीसांनी हा निर्णय अजित पवार यांच्या आग्रहावरून घेतल्याची माहिती ही नंतर समोर आलेली आहे. एकंदरीत महायुतीमध्ये एकनाथ शिंदे यांनी जे काही निर्णय घेतले होते ते आता रद्द होण्याच्या मार्गावर आहेत असंच सगळीकडे आता बोललं जात आहे किंवा अशीच चर्चा आता सगळीकडे सुरू आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.